मिरजेत सद्दाम भाई शेख यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा. त्याचप्रमाणे हातगाडी संघटनेचे अध्यक्ष जुबेर शेख यांच्याकडून मोहरम निमित्त शराबत वाटप करून सामाजिक कार्यकर्ते सद्दामभाई शेख यांचा वाढदिवस आज विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. यामध्ये मुकबधीर शाळा, अनाथ आश्रम या ठिकाणी खाऊ वाटप आणि अन्नदान करण्यात आले. यावेळी आमदार इद्रिसभाई नाईकवाडी, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम, माजी महापौर किशोरदादा जामदार, संजय बापू मेंढे, करण जामदार यांच्यासह मान्यवरांनी सद्दाम शेख यांना भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याबरोबरच आज मोहरम आणि आषाढी एकादशी या निमित्ताने हातगाडी संघटनेचे अध्यक्ष जुबेरभाई शेख यांच्यातर्फे सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना सरबत वाटप करण्यात आले. यांचे उद्घाटन आमदार इद्रिसभाई नाईकवाडी, शहर पोलीस निरीक्षक किरण राजकर यांच्या हस्ते करण्यात आले आणि यावेळी विधान क्षेत्र प्रमुख महादेव दबडे, चंद्रकांत मैंगुरे, राधिका हरगे, सुलेमान मुजावर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आषाढी एकादशी तसेच मोहरम हे दोन्ही सण हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असून सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना यावेळी आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांनी शुभेच्छा दिल्या.
प्रताप चौकात हातगाडी संघटना यांच्या वतीनं त्याचे सक्रिय कार्यकर्ते जुबेरभाई असतील, सद्दाम असेल आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, या सर्वांनी आज आषाढी एकादशी आणि मोहरम या दोन्ही सणाचं औचित्य साधून त्या ठिकाणी लोकांना सरबत वाटपाची व्यवस्था केलेली आहे. आज सरबत वाटपाला फार महत्त्व आहे. आज की युद्धात अनेकांना हुतात्मा पत्करावं लागलं, शहीद झाले लोक, त्यावेळेला त्यांनी युद्धात पाणी सुद्धा मिळालं नव्हतं, तर त्यांच्या स्मरणार्थ लोकांना सरबत देण्याची एक पद्धत आणि परंपरा आपल्या इथं आहे आणि त्या पद्धत आणि परंपरेला आज आषाढी एकादशीची सुद्धा जोड लागलेली आहे आणि त्यामुळं एक चांगला कार्यक्रम यांनी या हातगाडी संघटनेच्या माध्यमातून इथं आयोजित केलेला आहे. लोक याचा फायदा घेत आहेत अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि मोठ्या प्रमाणात हे सर्व कार्यक्रम यांनी आयोजित केलेला आहे. त्यामुळे हातगाडी संघटना आणि या सर्व जुबेरभाई असतील, सद्दामभाई असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, या सर्वांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.